नमस्कार, मी सुप्रिया आणि हे आहे गोष्टी ऑस्ट्रेलियाच्या हे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्यावरती मी ऑस्ट्रेलियातल्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ऑस्ट्रेलियातल्या एका झूचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या ऑस्ट्रेलियामध्ये शाळांना सुट्ट्या आहेत आणि शाळांना जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे वर्कशॉप्स असतात, जेणेकरून मुलं सग एंगेज राहावेत. त्यासाठी झूमध्ये सुद्धा दरवर्षी खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. तर यावर्षीची ॲक्टिव्हिटी आहे, इथे त्यांनी झूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डायनॉसर्स ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या आकारातले डायनॉसर्स, वेगवेगळ्या टाईपचे डायनॉसर्स ठेवले आहेत, जेणेकरून मुलांना डायनॉसर्स कसे तयार झाले, त्यानंतर ते कसे नामशेष झाले, किती प्रकारचे डायनॉसर्स होते, हे सगळं कळण्यासाठी ह्या झूमध्ये ह्या डायनॉसर्सची पूर्णपणे प्रदर्शन म्हणू शकतो ते ते ठेवलेलं आहे. आणि हे दोन तीन महिने इथे असणार आहे. तर चला तर मग आपण सगळे डायनॉसर्स बघूया. तर इथे डायनॉसॉर ठेवलेले आहेत. हा पहिला डायनॉसॉर आहे, तो बघूया आपण. तर हे सगळे प्लॅस्टिक आणि वेगवेगळ्या मटेरियलपासून तयार केलेले आहेत. फक्त ते हलतायत काही ठिकाणी, त्याचा आवाजही येतोय. तर वेगवेगळ्या प्रकारचे डायनॉसॉर इथे ठेवलेले आहेत. हा आहे पहिला डायनॉसॉर, हिरव्या रंगाचा, अगदी खऱ्या डायनॉसॉरसारखे याचे डोळे वगैरे आहेत. पूर्ण त्याचा. आता तो मोठा डायनॉसॉर बघितल्यानंतर इथे त्यांनी छोटे छोटे डायनॉसॉर ठेवलेले आहेत, जे सुद्धा हालत आहेत. इथे तीन डायनॉसॉर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डायनॉसॉर्स आहेत.
Oh my god! Is that real? Are they alive? No, they're not! Look at the biggest dinosaur! No, they're not bigger! That's the biggest. Hey, they're moving! They're moving! The T-Rex! Look at the T-Rex! Can we go to the T-Rex? Trudon. Can we go to the T-Rex?
Trudon, yes.
Can we go to the T-Rex?
Anya, this way, Baba. They told us to go this way.
There's another one. There's one there. One there. Let's go. Let's go. Look at that dinosaur. It's a herbivore.
Anya, every dinosaur you go, just look at the name at least, yeah?
Look at the herbivore. Oh, he's
Oh, home.
आता दोन ठिकाणचे डायनॉसर बघितले, त्याच्यानंतर आता हा जो आहे पु पुढे आहे. ॲक्च्युली हे प्राणी संग्रहालय म्हणजे एक अभयारण्य म्हणू शकतो, हिल्स विलेज सँच्युरी म्हणून आहे ते आहे. आणि तिथे हे आता शाळांना सुट्टी लागली आहे, त्याच्यामुळं हे सगळीकडे डायनासोर ठेवले आहेत. तर हा आहे आपला तिसरा डायनासोर. इथे बघा हे डायनासोरची अंडी ठेवलेली आहे छानपैकी, आवाजसुद्धा येतोय. डायनासोर अंड्यातून कसे बाहेर येतात. हे डायनासोरचे अंडे, त्याच्यातून हे पिल्लू बाहेर येते असं त्यांनी थोडं. आणि सगळेच डायनासोर थोडेफार प्रमाणात हलत आहेत. आणि इथे प्रत्येक डायनासोरजवळ एक बोर्ड लिहिलेला आहे ज्याच्यावरती त्या डायनासोरचं नाव आणि संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. मुलांना पुस्तकात बघून काही गोष्टी समजण्यापेक्षा जेव्हा ते प्रत्यक्षात बघतात त्यामुळे त्यांना खूप छान समजतं. त्यासाठी अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे लहान मुलांना सुट्टीत आयोजित केलेल्या असतात. आणि विशेष म्हणजे हे जे झू आहेत, मेलबर्नमध्ये चार झू आहेत, ते सगळे प्राणी संग्रहालय सोळा वर्षापर्यंतच्या मुलांना फ्री आहेत. तोपर्यंत ते मुलं फ्रीमध्ये झू झूमध्ये जाऊ शकतात, त्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट लागत नाही. पण त्यांच्यासोबत जर पालक आले तर त्या पालकांना तिकीट लागतं. पण सोळा वर्षापर्यंतच्या मुलांना पूर्णपणे सगळे प्राणी संग्रहालय मोफत आहेत, त्यांना काहीही तिकीट द्यावं लागत नाही. त्याबरोबर तिथे असलेल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यांना फ्री असतात. आणि अशा प्रकारचे डायनॉसर्स तर सगळ्या मुलांचे आवडीचे आवडीचे प्राणी असतात. त्याच्यामुळे सध्या झूमध्ये खूप गर्दी आहे डायनॉसर्स बघायला. जोपर्यंत शाळा चालू होत नाही तोपर्यंत खूप जणं येऊन हे सगळे डायनॉसर्स बघतील. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या दोन अजून दोन झू आहेत तिथल्याही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तिथे कसल्या कशा प्रकारचे डायनॉसर्स आहेत ते. इकडे आहे चौथा डायनॉसर. प्रत्येक डायनॉसरची नावं लिहून इथे माहिती लिहिलेली आहे त्यांनी. खरं तर डायनॉसरचे एवढे प्रकार असतात हे आपल्याला माहीतच नाही आहे, पण इथे एवढे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे डायनॉसर्स आपल्याला दिसतात. प्रत्येक डायनॉसरला त्यांनी थोडीफार काहीतरी मुवमेंट दिलेली आहे जेणेकरून ते खरे वाटावे तसं. आणि बऱ्यापैकी सगळे हालते ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना खूप मज्जा मज्जा येते. तर आता इथे एक आहे, बघू. अरे वा, आता तोंड.
No.
Careful pushing against
I'm ready.
You're ready. One step at a time.
Run! Both of you run! Come on! Here it goes. It's gonna squirt now.
He's gonna spit up.
And go. All right, let's go. Come on, Eli.
Water.
ऑस्ट्रेलियामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये सगळीकडे लहान मुलांना काही ना काही कार्यक्रम ठेवलेले असतात. तसंच या झू झूमध्ये पण वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम असतात. त्यातला यावर्षी आहेत डायनासोर्स. तर हा बघू शकता इथे झाडातून बाहेर आलेले डायनासोर्स. घाबरले मी. हो बोल ना. हो ग, पाणी टाकते.
बाबा, डायनासोरचे डोळे का दुसऱ्या डायनासोरचे झाड सारखे झाले?
हो, प्रत्येक डायनोसरचा प्रकार वेगळा आहे ना, त्यामुळे तसं आहे ते. ह्याची सगळ्यात जास्त भीती वाटते.
One there, one there. Yeah, look here. Look, Brachiosaurus.
अचानक चला पुढचे बघूया, तो मोठा बघूया आपण. हां, तर आम्ही आता डायनासोर बघतोय पाठीमागे चांगले झूमध्ये. खूप छान डायनासोर आहेत. आमच्या पर्णिकाला तर खूप डायनासोर आवडतात.
I hate going.
Yeah.
Anyone hurry?
चला बघूया. ह्याचं नाव काय? खूप अवघड नाव आहेत ना सगळे. कुठल्या रंग डोक्यावर बघ कसं आहे त्याच्या.
ये पर्णिका माय.
चला पुढे बघूया. हा बघा, हा मोठा, हा आपल्या पुस्तकात असायचा आहे ना, म्हणजे आपल्याकडे
केवढा उंच आहे हा.
आपल्या शाळेच्या पुस्तकात जे असतं ते. हे जे डायनॉसर आहेत ते आपल्या जी मनामध्ये इमेज असते की आपल्या लहानपणापासून डायनॉसर म्हटलं तर त्या टाईपचे हे डायनॉसर आहेत. बाकीचे वेगवेगळे दिसत होते. असे डायनॉसर आपण पुस्तकांमध्ये बघितलेले आहेत. भरपूर डायनासोर सगळ्या प्रकारचे बसवलेले आहेत आणि इथे आहे हा सगळ्यात मोठा डायनासोर.
तो बघ समोर बघ.
मग दात कसे त्याचे,
आता जशी बोलतो असं वाटतं का?
डोळे सुद्धा हलतायत त्याचे.
एकदम मोठा असा हा डायनासोर इथे बसवलेला आहे.
तर याच्या समोर आहे आता शेवटचा डायनासोर.
त्याच्यानंतर ह्याच्या समोर आहे हा दुसरा डायनासोर. कुठला आवडला पर्णिका तुला? नावं किती अवघड आहेत ना सगळे वाचायला.
Gigantosaurus. Look at the biggest dinosaur. Look at that one. Look at the mommy one. That's the sister one. Come on, guys, let's go. No, it's not, Nick. I think they're up for a fight. Let's go, guys. Come on.
तर सगळे डायनॉसर्स आपण बघितलेले आहेत आणि आता आपण पुढे चाललो तिथे एक लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी ठेवलेली आहे.
इकडे काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे, चला.
ऑस्ट्रेलियामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तरी तिथे लहान मुलांसाठी नक्की ॲक्टिव्हिटी ठेवतात, कारण लहान मुलं त्या गोष्टी बघून कंटाळतात, मग त्यांना काहीतरी फ्रेश हो होण्यासाठी, त्यांना खेळण्यासाठी म्हणून नेहमी काहीतरी ॲक्टिव्हिटी ठेवलेली असते. तर आता हा डायनॉसॉरचा इव्हेंट होता, तर त्याच्या रिलेटेड त्यांनी एक ॲक्टिव्हिटी तिथे ठेवलेली आहे. वाळूमध्ये खाली डायनॉसॉरचे सांगाडे त्यांनी खोटे तयार करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती वाळू आहे. तर तिथे जे काही सा वाळू खेळायचं जे काही वस्तू आहेत त्याने ते तुम्ही खोदकाम करून असं सांगाडे काढा आणि ते स्वच्छ करून बघा की कुठ कसे प्रकारचे सांगाडे आहेत, जेणेकरून मुलांना कळावं की एखादी प्राणी मेल्यानंतर, जमिनीत गेल्यानंतर त्याचे सांगाडे कसे तयार होतात, ते कसे शोधले जातात. त्याच्यासाठीची ही ॲक्टिव्हिटी इथे आहे, जे ज्यामध्ये वाळूच्या खाली ते सांगाडे आहेत आणि मुलं असं खोदून ती वाळू काढून सांगाडे बघतात. तर अशा प्रकारे ऑस्ट्रेलियामध्ये वेगवेगळ्या गोष्टींमार्फत मुलांना ज्ञान देण्याचा किंवा नॉलेज देण्याचा प्रयत्न करतात. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की ऑस्ट्रेलियातल्या वेगवेगळ्या झूमध्ये जे काही अजून डायनॉसर्स आहेत ते नक्की दाखवेल.
जा खेळूयात.
तोपर्यंत धन्यवाद.